दिनांक पाच आठ दोन हजार पंचवीस. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. बाजार समिती पिंपळगाव बसवंत उन्हाळा कांदा आवक बावीस हजार पाचशे क्विंटल, किमान दर तीनशे, कमाल दर अठराशे, सर्वसाधारण दर तेराशे पन्नास रुपये क्विंटल. बाजार समिती लासलगाव उन्हाळा कांदा आवक सोळा हजार आठशे सव्वीस क्विंटल, किमान दर सहाशे, कमाल दर सोळाशे पंचवीस रुपये, सर्वसाधारण दर बाराशे सत्तर रुपये क्विंटल. बाजार समिती नाशिक उन्हाळा कांदा आवक तीन हजार पाचशे शेहेचाळीस क्विंटल, किमान दर दोनशे पंच्याहत्तर रुपये, कमाल दर चौदाशे एक रुपये, सर्वसाधारण दर आठशे तीस रुपये क्विंटल. बाजार समिती कोपरगाव उन्हाळा कांदा आवक सहा हजार आठशे शहाण्णव क्विंटल, किमान दर पाचशे, कमाल दर बाराशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर अकराशे दहा रुपये क्विंटल. बाजार समिती विंचूर उन्हाळा कांदा आवक सोळा हजार एकशे पस्तीस क्विंटल, किमान दर पाचशे, कमाल दर चौदाशे त्रेपन्न रुपये, सर्वसाधारण दर बाराशे ऐंशी रुपये क्विंटल. बाजार समिती राहता उन्हाळा कांदा आवक सहा हजार बावन्न क्विंटल, किमान दर चारशे, कमाल दर सतराशे, सर्वसाधारण दर बाराशे पन्नास रुपये क्विंटल.